हा हा, बोल बोल.
म्हणून कसं वाटतंय? आवडलं?
मोठ्या पिझ्झा सारखं खूप चांगलं.
मोठ्या पिझ्झा सारखं छान आहे ना? नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आपला नवीन चॅनल आहे जिथं मी मुलांसाठी किंवा आमच्या घरामध्ये ज्या काही रोजच्या रेसिपीज बनवते ना त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि आज मुलांसाठी एक मस्त स्नॅकचा प्रकार करणार आहे. खरं तर पिझ्झा म्हणू शकतो किंवा पौष्टिक पिझ्झा म्हणू शकतो, जो आपण असे छोटे छोटे बाईट्स खाता येतील असा करतो. याला आपण मिनी पिझ्झा बाईट म्हणलं तरी पण चालेल. आणि याचा बेस करण्यासाठी पिझ्झा म्हणलं की मैदा आठवतो, बरोबर? पण आपण मैदा नाही वापरायचा. तर त्यासाठी इथं मी मुगाची डाळ भिजायला घेतलेली आहे. अर्धी वाटी मूग डाळ घेतली, तिला 2 तास भिजू दिलं, त्याचा आपण बेस तयार करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा याचा पिझ्झा बेस करायचा आहे. त्याचं साहित्य काय लागणार आहे आणि त्याचं बॅटर तयार करू. तर इथं मी अर्धी वाटी पिवळी मूग डाळ स्वच्छ धुतली, 2 तास भिजू दिली. भिजल्यावर चांगली निथळली आहे. मिक्सरच्या भांड्यात काढूया. यामध्ये घालूया इंचभर आलं, 2 हिरव्या मिरच्या, पाणी न घालता बारीक वाटूया. आणि हे घ्या, याला आपण असं बारीक वाटून घेतलंय, पाणी अजिबात घातलं नाही. आता यामध्ये घालूया किसून घेतलेलं गाजर. इथं मी एक गाजर बारीक किसणीने किसून घातलं. यामध्ये तुम्हाला आवडीप्रमाणे अजून काही वेगळ्या भाज्या, कोबी घालायचा आहे तर तसा घातला तरी पण चालेल, किंवा कोथिंबिरी चिरून घालायची तरी पण चालेल. आता हे छान क्रिस्पी व्हावं म्हणून यामध्ये मी घालते थोडंसं तांदळाचं पीठ. तर साधारण 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया, चवीपुरतं मीठ आणि मिक्स मिक्स मिक्स. आपलं हे मिश्रण तयार आहे. पिझ्झा बेसचं आपण बेस करून घेतलाय. आता आपण याचं स्टफिंग करूया. स्टफिंगमध्ये सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे ज्या पाहिजे त्या भाज्या वापरा. त्याच्यावर जे पिझ्झामध्ये वापरलं जातं त्यातलं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घालू शकता. आता इथं मी काय घेतलंय, पनीर घेतलंय, लाल, पिवळी आणि हिरवी शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, थोडेसे स्वीटकॉर्न्स घेतलेले आहेत. पनीर एकदम बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या, कसंही आवडतं तसं तुम्ही करू शकता. आणि पिझ्झा चीज घेतलेलं आहे. आता एका बोलमध्ये घेऊयात चिरलेलं पनीर, चिरलेली लाल, पिवळी आणि हिरवी शिमला मिरची, स्वीटकॉर्न घालायचे, थोडंसं मीठ घालूया, अगदी पाव टीस्पून. आता यामध्ये जाईल थोडंसं रेड चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो, 1 टीस्पून ऑरेगॅनो घातलं आणि 2 टेबलस्पून पिझ्झा सॉस. याला करायचं आहे मिक्स. याला मिक्स केलं आणि आपलं हे पिझ्झा टॉपिंग तयार आहे. आता वळूया गॅसकडं. आपल्याला लागणार आहे आप्पे पात्र. याच्यामध्ये आपण करतोय पिझ्झा. पिझ्झा म्हणजे आपण मिनी पिझ्झा करतोय, त्यामुळे आप्पे पात्र घेतलंय. तुम्ही तव्यावर छोटे छोटे पॅनकेक करून केलं तरी पण चालणार आहे. तर आप्पे पात्र घेतलंय, त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं बटर. बटर गरम झालं की यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. याला आपल्याला थोडंसं असं पसरवून खड्डा करायचा आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये हे टॉपिंग भरता येईल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आप्पे पात्रामध्ये करायचं नाही, तर आपला डोशाचा तवा असतो किंवा चपातीचा सपाट तवा असतो, त्याच्यामध्ये तुम्ही सरळ पॅनकेक करून घेतले आणि मग केलं तरी चालणार आहे. आप्पे पात्र असावंच असं काही नाही, आपल्याला फक्त त्याला थोडासा पिझ्झ्याचा फील द्यायचा आहे बस. तर हे बघा, याला आपण हे सेट करून घेतलं. आता यामध्ये जाईल हे पिझ्झा टॉपिंग, जितकं पाहिजे तेवढं भरा. आता हे स्टफिंग आपण यामध्ये भरून घेतलंय. आता पिझ्झाचा फील तेव्हाच येणार जेव्हा याच्यावर आपण चीज टाकणार. यामध्ये चीज घालूया. यावर ठेवायचं आहे झाकण आणि एकदम कमी आचेवर 3 ते 4 मिनटं किंवा जास्तीत जास्त 5 मिनिटं असंच ठेवायचं. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत, बघूया. आहा, मस्त झालेले आहेत हे बघा. आपण फक्त यावर काय घालूया, थोडेसे चिली फ्लेक्स घालतीये मी, ते पण अगदी फक्त वरून छान दिसावं म्हणून, नाही घातले तरी चालतील. याला काढून घेऊया, सहज सुटतात. मस्त पिझ्झा बाईट्स तयार झालेले आहेत. वा, तर छान दिसतात ना पौष्टिक पिझ्झा बाईट्स, जिथं आपण कुठेही मैद्याचा वापर केला नाही, तुम्हाला अवन लागत नाही, कढई गरम करायची नाही, काही नाही. आप्पे पात्र असेल किंवा नसेल तव्यावर सुद्धा करता येतात आणि एकदम छान लागतात. फक्त काढताना काय झालं, एकाला एक चिकटले होते त्यामुळं पहिलावाला तुटला, पण असो. कसे झालेत बघा, छान झालेत ना. यातलं आता मनूला, आणि अगदी गरज नाही बरं का की तुम्हाला हे सगळं आत्ताच करायचंय. हे मिश्रण करून ठेवलं बेसचं, पिझ्झा बेसचं, आणि स्टफिंग तयार करून ठेवलं आणि मुलांनी आयत्या वेळी मागितलं तर 2-3 2-3 एका वेळी मुलांना करून द्यायचे. आता हे मी मनूला केलेले आहेतच, पार्थ ट्युशनवरून आला की त्याला वेगळे करणार आहे. तर मस्त दिसतात, सांगा बरं छान झालेत ना? मस्त पिझ्झा बाईट तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की करा. आप्पे पात्र नसेल तर तव्यामध्ये पॅनकेकसारखं सुद्धा करता येतं आणि करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. कमेंटमध्ये सांगा. अजून काही वेगळे तुमचे पदार्थ तुम्ही मुलांसाठी ट्राय करत असाल ना तर मला कमेंटमध्ये लिहून सांगा, मी सुद्धा माझ्या मुलांना ट्राय करेल. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.